निलेश चव्हाणसारख्या प्रचंड विकृतीचा माणूस, ज्याने बायकोलाही सोडलं नाही, तसा व्यक्ती हगवणे कुटुंबियांच्या अगदी जवळचा होता. घरच्यासारखाच राहायचा. वैष्णवीच्या सासरच्या सगळ्या वैयक्तिक गोष्टींमध्ये त्याचा महत्त्वाचा भाग असायचा. तो करिश्माचा अगदी जवळचा मित्र होता. जेव्हा जेव्हा घरगुती भांडण असायचं किंवा कोणत्याही घरच्या घडामोडीत तो अगदी उत्साहाने हगवणेंच्या सुनांना आदर्श सुनांचे धडे द्यायचा. ज्याची स्वतःची बायको याच्या अश्लील चाळ्यांना कंटाळून निघून गेली, ज्या व्यक्तीने बायकोची अब्रू राखली नाही तो मात्र हगवणे कुटुंबियांच्या अगदी जवळचा होता. जेव्हा वैष्णवीने गळफास लावला त्याच्या अगोदर तिला प्रचंड मारहाण झालेली. याचा संपूर्ण साक्षीदारही निलेश चव्हाणच आहे. कारण वैष्णवीने गळफास लावण्याच्या नंतर वैष्णवीच्या बाळाला घेऊन निलेश चव्हाणच फरार झालेला, म्हणजे तो वैष्णवीच्या आत्महत्येच्या आधी तिथेच उपस्थित होता. करिश्मा आणि निलेशचं मित्र की आणखी कोणा कोणतं रिलेशन होतं हे पोलीस तपासतील, पण महत्त्वाचा भाग असलेला निलेश चव्हाण नेपाळच्या बॉर्डरवर सापडला म्हणजे आता वैष्णवी हगवणे हत्या प्रकरणाला खूप मोठी दिशा मिळेल. सासू लता आणि नणंद करिश्मा यांचे मोबाईलही निलेश चव्हाणनेच पळवलेले, त्यातही महत्त्वाचे पुरावे असण्याची दाट शक्यता आहे. बाहेरच्या मुलाबरोबर चॅट हे जाळं हगवणे कुटुंबियांनीच विणलं असावं. बाहेरच्या मुलाबरोबर वैष्णवीने मैत्री करावी, त्याच्यापाशी मन मोकळं करावं आणि त्याचे सगळे रेकॉर्ड्स अख्ख्या हगवणे कुटुंबियांनी ठेवावेत. पुढे तिला ह्याच मुद्द्यावरून सतत टॉर्चर करणे, घरादाराने मानसिक छळणे, मारहाण करणे, तिने ना जगावं न मरावं अशी स्थिती करण्याचा हा कट असावा. तिला सतत सासू आणि नणंद तिच्या चारित्र्यावरून शिव्या द्यायच्या. तुझ्या सगळ्या नातेवाईकाला आम्ही सांगू अशी धमकीही दिलेली, असं खुद्द वैष्णवीनेच तिच्या मैत्रिणीला सांगितलेलं. शातीर हगवणे कुटुंब तिला प्रचंड मानसिक आणि शारीरिक त्रास द्यायचा, सतत बदनामी करायच्या धमक्याही द्यायच्या. कमी वयात आणि दुनियादारी थोडीच पाहिलेल्या वैष्णवीनं फक्त सहन केलं, कारण आपली आणि आपल्या आईवडिलांची बदनामी होऊ नये, जग काय म्हणेल या विचाराने. हगवणेंनी हाच मुद्दा शस्त्रासारखा वापरला आणि वैष्णवीच्या कुटुंबियांना छळत राहिले. अगदी वैष्णवीला उठ तर उठ आणि बस तर बस अशी स्थिती केली आणि हाच मुद्दा घेऊन वैष्णवीच्या वडिलांना छळत राहिले. आम्ही मागेल ते द्या, नाहीतर बदनामी करू. बिचारी वैष्णवी आणि तिचे घरचे ना घटस्फोटाचा विचार करू शकत होते, ना तिला आपल्याकडेच कायम ठेवून घेऊ शकत नव्हते, कारण शशांक सतत धमकवायचा. वैष्णवीच्या वडिलांनी लेकीसाठी शशांक जे म्हणेल ते पुरवलं. अगदी हप्त्यावर मोबाईलही घेऊन दिला. त्यांनी दोन कोटीची मागणी केली, पण आता तर हद्दच पार झालेली. वैष्णवीचे वडील अवाढव्य खर्च करून रिकामे झालेले, लग्नापासून अगदी धुवून काढलेलं. शशांकने लगेच दोन कोटी पुन्हा मागितले, ते आता शक्य नव्हतं. घरात येऊन वैष्णवीच्या वडिलांना दोन कोटी द्या नाहीतर बघून घेऊन अशी धमकीही दिलेली. पुढे दोन कोटी आणि चारित्र्याच्या संशयावरून तिला अख्ख्या घरादारानं पिडलं, मानसिक त्रास दिला. शशांकने सलग आठ दिवस मारहाण केली. वैष्णवी घरीही जाऊ शकत नव्हती किंवा घर सोडूनही जाऊ शकत नव्हती, कारण शशांकने तिला चांगलंच फसवलेलं. शेवटी तिला पर्याय दिसला गळफास, आणि तिने नऊ महिन्याच्या बाळाकडे दहा वेळा बघितलं.
त्याच्यावर माया केली आणि नाईलाजानं आयुष्य संपवलं. पोरीनो, यातून शिकण्यासारखं खूप काही आहे. सावधान रहा, मस्त रहा.